नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त झटपट होणारी अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे कांद्याचे पराठे. तर सर्वप्रथम पराठ्याची कणिक मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी कणिक घेतलेली आहे. एक टेबलस्पून दही लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तसेच एक टेबलस्पून तेल आणि थोडं पाणी घालून नेहमीप्रमाणे पराठ्याची कणिक मळून घ्यायची आहे. इथे आता पराठ्याची कणिक मळून झालेली आहे. याच्यामध्ये मी दही घातलं जेणेकरून पराठे दही घातल्याने छान सॉफ्ट होतात, तर त्याकरता मी याच्यामध्ये दही घातलेलं आहे. आता ही कणिक दहा ते पंधरा मिनटं रेस्टिंगला ठेवायची आहे. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत आणि हे कांदे आता उभे चिरून घ्यायचे आहेत. या तिन्ही कांद्याच्या साली काढून टाकलेल्या आहेत आणि आता हे कांदे उभे पण पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. तर सगळे कांदे आधी चिरून घेऊयात. हे बघा, सगळा कांदा चिरून असा मोकळा करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी एक बटाटा उकडवून मॅश करून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे. दोन्ही एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पराठ्यांमध्ये मी बटाटा घातला कारण जेव्हा कांद्यामध्ये मीठ आणि मसाले घातल्यावर कांद्याला पाणी सुटायची शक्यता असते आणि त्याने पराठे जास्त ओलसर होतील, तर त्याकरता इथे बाइंडिंग करता मी हा बटाटा घातलेला आहे. कांदा आणि बटाटा छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आता काही मसाले घालायचे आहेत. तर सर्वप्रथम मी याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, नंतर अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घालून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घालून झाल्यानंतर एक चमचा मी मिरपूड घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला एक जरा वेगळी टेस्ट येण्याकरता थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. आणि आता हे सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. तर आता पराठे बनवायला सुरुवात करायची आहे. इथे नेहमीप्रमाणे पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यावर हे कांद्याचं सारण सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर पोळीला अशा प्रकारे एका बाजूने थोडीशी चीर पाडून घ्यायची आहे आणि त्रिकोणी आकारात ही पोळी अशी दुमडत जायची आहे आणि मग त्याचा त्रिकोण झाल्यावर मग पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झालेला आहे आणि एकीकडे तवा पण तापलेला आहे. मस्त तव्यावर दोन्ही बाजूने हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. पराठ्याच्या साईडने आणि वरनं छान तेल सोडलेलं आहे. मस्त खरपूस असा हा पराठा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. मस्त दोन्ही बाजूनी खरपूस असा हा पराठा भाजून झालेला आहे. अशा प्रकारे सगळे पराठे बनवून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम खरपूस आणि झटपट होणारे असे हे कांद्याचे पराठे तयार झालेले आहेत. हे बघा, सारण सगळीकडे छान पसरलेलं आहे. तेव्हा तुम्ही हे पराठे नक्की करून बघा. धन्यवाद.